नमस्कार, मी आहे माधुरी. माधुरी फूड फिटनेस फनमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला दाखवत आहे भोपळ्याचे घारगे, त्याला घाऱ्यासुद्धा म्हणतात. तर इथे मी अर्धा किलो भोपळा घेतलेला आहे आणि तो स्वच्छ आता आपल्याला धुवून त्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी साहित्य घेतलं आहे, दोन वाट्या गूळ घेतलेले आहे, तीळ घेतले आहे, बडीशोप, सुंठ पावडर, विलायची पावडर आणि खसखस घेतलेली आहे. तर आता हा भोपळा जो आहे तो स्वच्छ धुवून ह्या ज्या मागच्या साली आहेत त्या मी काढणार आहे. हे बघा, आपण साली काढून घेतलेल्या आहेत. सर्व साली काढायच्या आहेत. कुणी कुकरला सुद्धा लावतात, तर मी साली काढून घेतलेल्या आहेत. मी वेगळ्या पद्धतीने दाखवत आहे, पारंपरिक पद्धत एकदम. तर आता कढईमध्ये ह्या किसून घेतलेला आहे भोपळा पहिल्यांदा, मस्त कलर दिसतोय. आता गॅस पेटवणार आणि त्याच्यावर आपल्याला ही जी कढई आहे हा हे आपल्याला भोपळा आपल्याला हलवून घ्यायचा आहे मस्त. याच्यामध्ये आता दोन वाट्या गूळ जो घेतलेला आहे तो गूळ टाकूयात आणि हलवून घ्यायचा. भोपळ्यामध्ये बिलकुल पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला, कारण गुळामुळे भोपळ्याला पाणी सुटणार आहे आणि भोपळा गरम केला तर त्यालाही पाणी सुटतं, त्यामुळे पाण्याची आवश्यकता नाही आहे टाकण्यासाठी, वरतून पाणी नाही टाकायचं. आता सर्व गूळ आणि भोपळा हा असा मी परतून घेत आहे. भोपळा खाण्यामध्ये खूप प्रमाणात तुम्ही घे घेतला पाहिजे, कारण की ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी हा उपयुक्त असा भोपळा आहे, कारण याच्यामध्ये फायबर हे जास्त प्रमाणात असतं आणि पचनक्रियाला सुधारण्यासाठी तर भोपळा खूपच चांगला आहे. तसेच डोळ्यांचं आरोग्यसुद्धा सुधारतं. ज्यांना मोतीबिंदू आहे त्यांनी आहारामध्ये भोपळ्याचा समावेश करावाच. व्हिटॅमिन ए, सी, ई हे व्हिटॅमिनचे प्रमाण याच्यामध्ये जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे हा भोपळा नक्की खावा. भाजी, त्याचे घारगे, त्याच्या पुऱ्या कराव्यात, तिखट पुऱ्या आणि खाव्यात. हे बघा, आता झालेला आहे, पूर्ण घट्ट झालेलं आहे हे मिश्रण. मी परतून परतून हे घट्ट केलं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला सुंठ पावडर, विलायची पावडर आणि बडीशोप मी बारीक कुटून घेतली आहे, ते टाकत आहे. याच्यामध्ये खसखस आणि आपल्याला तीळ हे पणही टाकून घ्यायचे आहे. आता तीन वाट्या मी गव्हाचं पीठ टाकत आहे. मी गव्हाचं पीठ वापरलं आहे, मैदा हे ते वापरत नाही आपण. गव्हाचं पीठ आधी दोन वाट्या टाकल्या आहेत, ते थोडंसं मळून घेणार आहे. नंतर त्याच्यामध्ये वाटलं आपल्याला पाणी चिकट चिकट आहे तर अजून एक वाटी आपल्याला टाकायचं आहे गव्हाचं पीठ. नसेल लागत, घट्ट झालं असेल तर नाही टाकलं तरी चालेल. हे बघा, असं झालेलं आहे पीठ मळून.
आपल्याला अजून गव्हाचं पीठ लागणार आहे, तर मी अजून एक वाटी टाकत आहे. म्हणजे मी तीन वाट्या एकूण टाकलेल्या आहेत आणि ते मळून घेत आहे व्यवस्थित. हे बघा, मळून घेतलेलं आहे पीठ, असं मऊसूत झालेलं आहे पीठ. आता आपल्याला थोडासा तेलाचा हात लावून झाकण ठेवून दहा मिनटं मुरून द्यायचं आहे पीठ. बघा, पीठ एकदम छान फुगलेलं आहे. आता आपण घारगे तयार कसे करायचे ते बघूयात. तर त्यासाठी मी आता एक ताट घेतलं आहे, त्याच्यावर प्लास्टिकचं एक कागद टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये छोटासा एक उंडा घेतला आहे पिठाचा. आता लाटून तो आपल्याला हे बघा पुरी लाटायची आहे अशी. तर ही पुरी झालेली आहे. जर ताटावर केलं किंवा पोलपटावर केलं तर चिटकू शकतं. तर मी प्लास्टिकचं कागद घेतलेला आहे, याच्यावर आता मी तीळ टाकणार आहे. तीळ खूप पौष्टिक असतात, कॅल्शियम जास्त प्रमाणात असतं तिळामध्ये. तीळ टाकले, थोडंसं लाटण्याने आपल्याला पसरून घ्यायचं आहे, थोडासा दाब द्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे पुरी तर आपण लाटून घेतलेली आहे. आता तेल गरम केलं आहे गॅसवर. कढईमध्ये आता थोडासा गोळा टाकते मी, जो पिठाचा केलेला आहे. बघा, गोळा लगेच वरती आलाय, म्हणजे तेल चांगलं तळून आता आपल्याला पुरी त्याच्यामध्ये तेलात घ्यायची आहे. हे बघा, पुरी आता खालून थोडीशी वरवर आली, तिला बुडबुडे आले तेलाचे की आपल्याला वरवर पुरी पुरीच्या तेल टाकायचं आहे. अशी थोडंसं हलवायची आहे, पूर्ण लगेच पलटायची नाही आहे पुरी आपल्याला. थोडं थोडं अलगद आपल्याला पुरी थोडीशी दाबून घ्यायची आहे, कारण खुसखुशीत आणि मस्त लागते ही पुरी. तर ती थोडं जास्त वेळच आपल्याला तळून घ्यायची आहे. पटकन काढल्या तर त्या तळून आतून नाही तळणार व्यवस्थित. हे बघा कशी टम्म फुगली आहे पुरी. त्याच्यावर मी तेल टाकत आहे हळूहळू, म्हणजे छान तळून निघते पुरी. किती सुंदर कलर पण आला आणि तीळ पण खूप छान दिसतात. बघा, अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या पुऱ्या करून घ्यायच्या आहे आणि तेलामध्ये तळून घ्यायच्या आहे. तीन ते चार दिवस व्यवस्थित टिकतात ह्या पुऱ्या. पुऱ्या तयार झालेल्या आहेत. थंड झाल्या की ह्या अशा मस्त खुसखुशीत होतात.